श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री क्लीं ओम धनदेवी नमः. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधिप्रदारूपाय मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. व्यापारी is ready. झाले का कुरुम कुरुम कडक झाले ना, क्रिस्पी? आवाज येतोय. आता अथर्व मार खाणार आहे माझा. हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, खूप दिवस झाले मी काही व्हिडिओज बनवले नाहीत आणि आता आजचा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे खूप दिवसांनंतर खरं तर. आणि आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की खूप वर्ष झाले माझं यूट्यूब चॅनल चालू होऊन आणि अजून काही त्याच्यावरती काहीच ग्रोथ झालेली नाही आहे चॅनलची. तर ती सगळी माझीच चूक आहे खरं तर. आहे ना, व्हिडिओ रेग्युलरली टाकले गेले पाहिजे तरच आपलं चॅनल ग्रो होतं, पण माझ्याकडून ते काही झालं नाही. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि आजच्या दिवशी मी असं ठरवलं आहे की आता कंटिन्यू व्हिडिओ आपले गेले पाहिजेत चॅनलला, तर असं मी ठरवलं आहे. आता बघूया ते कुठंपर्यंत सक्सेस होते माझ्याच्यानी. तर आता प्रयत्न तर करणार आहे, कमीत कमी आठवड्यातून 2 तरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले पाहिजेत. तर चला, आता आजपासून तर सुरुवात केली आहे, आता बघूया हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येतोय. लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा तर मी प्रयत्न करणारच आहे आणि आठवड्यातून 2 व्हिडिओसुद्धा आलेच पाहिजेत. आता कसं होतं ना, घरी असल्यामुळं नेमकं काय व्हिडिओ तुम्हाला दाखवावा, रोज रोज घरातलं तर काही दाखवू शकत नाही. आता काहीतरी तुम्हाला पण इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे, तर असे काही व्हिडिओ बनवायचे. रोज घरी असल्यामुळं तर तसे काही शक्य नाही आहे. आता काही सेलिब्रेशन असतं, सण वगैरे असतात, तर त्याचे सगळे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलेच आहेत. आमच्या सोसायटीतले असो, घरातले असू दे किंवा आम्ही कुठं बाहेर फिरायला गेलेले असू दे. तर एवढ्यात काय झालेलं आहे, बाहेर कुठं जाणं पण झालं नाही आणि मग घरातले पण दाखवायचं मला असं बरोबर वाटत नाही की रोज रोज घरातली कामं केली दाखवायला. तर त्यातून पण आता बघूया, डेली व्लॉगला तर आजकाल खूप सारं हे आलेलं आहे, काय म्हणतात नाही का, ट्रेंडिंग चालू आहेत की खूप सारे व्ह्यूज येत आहेत त्याला. आणि आता बघूया, तशाच प्रकारचा थोडासा मी प्रयत्न करणार आहे. आता तुम्हाला आवडतंय का नाही मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तर ते सुद्धा सांगा.
तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते मी. तर आज मगाशी सांगितलं मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच गुरुवार आहे आणि माझी पूजासुद्धा झालेली आहे करून. तर तुम्हाला आता व्हिडिओ पुढं दाखवतेच, मी व्हिडिओ वगैरे सगळं काढलेलं आहे. तर चला आता अशी आजी माझ्या दिवसाची आज सुरुवात झालेली आहे. तर आता पूजा वगैरे झाली आहे, पण अजून चहा पाणी काहीच झालेलं नाही आहे आणि आता झाली आहे जवळजवळ दुपार. तर बाकीचं तर काम आवरलं आहे. तर चला आता पहिल्यांदा चहा किंवा काहीतरी आता थोडंसं पेटपूजा करते आणि मग बोलते तुमच्याशी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवो नमः. ओम श्री क्लूम ओम धनद धन देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवतु तत्वप्रसादात्मे धनधान्यादि संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा. जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे सुस्थूल सूक्ष्मी कर्पूर पूर्वासिनी सुरवर मुनी माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांत.
आणि बघा आता इथं एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशी माझी पूजा मांडून झालेली आहे. आणि पुस्तक वाचन आणि जी काही आपली कथा असते महालक्ष्मीची ती वाचली आणि त्याच्यानंतर आरतीसुद्धा केलेली आहे. तर मी जेव्हा पूजा मांडते ना त्याच वेळेस आरती आणि कथा वाचनसुद्धा करून घेते. मी नंतर करत नाही, तर माझी खूप वर्षापासूनची सवय आहे. तर अशी एकदम सोप्या अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे.
चला तर आता बघा दुपारचा 1 वाजलेला आहे आणि माझा चाललेला आहे नाश्त्याचा टाईम. नाश्त्याला घेतलेले चिप्स आणि कॉफी. आणि बघा इथे चैत्रालीचा काय कार्यक्रम चाललेला आहे. तर माझा आहे उपवास आणि मी तर झाली खिचडी खाऊन रिकामी. खिचडी मगाशीच खाल्ली साबुदाण्याची. ह्या उपवासाला काही खिचडी खात नाहीत, पण मला भूकच सहन होत नाही. फळं वगैरे खातात पण फळं खाऊन पण भूक राहत नाही. मग आता काय करायचं म्हणून आता खिचडी खाऊन घेतली. आणि आता चैत्रालीचं काहीतरी चाललंय, एक चटपटा पदार्थ बनवतीये ती. आता बघूया काय बनवते. पोरांना आहे ना अजिबात भाजी चपाती खायचा मूड नसतो, कधी पण त्यांना असंच काहीतरी वेगळं वेगळं बनवून खायचं असतं. तर आता चैत्राली बनवते. सकाळीच आहे ना अथर्व आणि त्याच्या पप्पांसाठी डबा बनवला होता मी भाजी चपाती, आणि भाजी संपून गेली दोघांच्या डब्यालाच. तर आता भाजी करायची होती, तिला म्हटलं मी भाजी करते नाही तर तू बनव. तर भाजी काय खायचा मूड नव्हता म्हणून आता चपात्या तर होत्या, पण आता मग चपात्या पण संपवायच्या आहेत आणि भाजी चपाती पण नाही खायची, तर आता करायचं काय, तर म्हणून हा उद्योग केलेला आहे. तर बघा आता तुम्ही काय बनवतेय ती मी तुम्हाला दाखवते. काय बनवलं हे बोल.
बोला बोला. तर आता हे बटाटे उकडून घेतले, 2-3 बटाटे, 3 बटाटे उकडले. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि बाकीचे काय काय मसाले, काय काय मसाले टाकले त्याच्यात?
Your choice.
Your choice म्हणजे तरी सांग की तू काय टाकले.
चाट मसाला, लाल मिरची, सॉस,
टोमॅटो सॉस. आता हे सगळं टाकलंय. आता बघूया ह्याचं काय पुढं व्हेरिएशन बनवती चैत्राली. आता टाकलेलं आहे मीठ. आणि काय म्हणता येईल आता ह्या गोष्टीला? हा,
काही म्हणू शकता, तुमच्या मनाने नाव द्या.
म्हणजे काय असं आतरंगी नाव, घर बसल्या काहीतरी कुटाने. तर आता आम्ही तर ह्याला म्हणतो चपातीचं sandwich. आमच्या घरी बरेचदा केलं जातं, खूप वेळा केलं जातं, खूप वेळा आम्ही बनवून खाल्लेलं पण आहे. म्हणजे आता ह्याला चपाती पण आपल्याला नाही का, चपाती भाजी पण नुसतीच खायला कंटाळा येतो रोज रोज तेच तेच. तर असं काहीतरी आता ह्याच्यातून चपाती भाजी पण पोटात जाती. तसं बघायला गेलं तर ह्याच्यात कुठली तुम्हाला जी आवडती ती भाजी टाकू शकतो तुम्ही. आणि हां, ब्रेड, हां हेल्दी नसतं ब्रेड.
ऑल्सो ब्रेड sandwich खातो ते ब्रेड हेल्दी नाहीये.
तुम्ही ह्याच्यामध्ये दोन्ही साईडला वेगळ्या वेगळ्या चटण्या किंवा तुम्हाला जी आवडेल ती हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी किंवा काय पनीर टाकू शकता ह्याच्यामध्ये, चीज टाकू शकता, मेयोनीज लावू शकता. आता आमच्याकडे तर ते नाही आहे आणि मी जास्त काही वापरत पण नाही तसलं काही ते मेयोनीज वगैरे प्रकार. तर आपलं हे काय म्हणतात हेल्दी असं फूड तयार झालंय, अजून तयार नाही झालेलं होतंय. आता ह्याला मस्तपैकी तूप टाकून आहे ना दोन्ही साईडने एकदम क्रिस्पी बनवायचं आणि मग खायचं कुरुम कुरुम. चला आता एका वेळेस 2 sandwich, 2 चपात्यांचं झालेलं आहे. वेळ वायाला घालवायचा नाही आणि गॅस वायाला घालवायचा नाही अजिबात. <laughs> एका वेळेस 2 चपात्यांचं sandwich सहज होऊ शकतं तव्यामध्ये. असं पण आपण ते घडी करूनच दोन्ही साईडनी अलटून पलटून भाजत असतो, तर त्याच्यामुळे ज्यांना जमते त्यांनी असं करा, नाहीतर मग एक एक करू शकता तुम्ही, तुमची इच्छा. ह्याच्यात खूप सारे व्हेरिएशन करता येतील करायचेच म्हटले तर, पण आता आम्ही थोडक्यात शॉर्टकट मारलेला आहे. चला, अथर्व आला का काय? किती वाजले? 3 वाजले. Is ready झाले का? कुरुम कुरुम कडक झाले ना क्रिस्पी? हां, आवाज येतोय. आता अथर्व मार खाणार आहे मी माझा. चला, आणि आता असं कट करा. आता sandwich रेडी आहे खाण्यासाठी, मस्त असं चटपटीत. घ्या खाऊन. चला तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:15 आणि आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. तर आज आहे गुरुवार, तर काय आज स्वयंपाक करायचा अजून तरी काही ठरलेलं नाही आहे नक्की काय भाजी करायची आहे, कारण की कुठलीही भाजी करायची ठरवली की कोणाला तरी आवडत नाही, तर त्या हिशोबाने काहीतरी आता करावं लागणार आहे. पण तरी पण मी बनवणार आहे आता काय, प्रत्येकाच्या आवडीचे तर 3-3 4-4 भाज्या नाही बनवू शकत, तर आता काहीतरी करणार आहे. आणि साधं सिंपलच स्वयंपाक असेल, एवढा काही उपवास आहे म्हणून स्पेशल काही नसणार आहे. तर <clears throat> बघूया. आणि आता मी जो काही संकल्प केला आहे की एका आठवड्यात 2 व्हिडिओ टाकणार आहे, तर आता बघूया तो कुठपर्यंत यशस्वी होतोय. तर तुमची पण मला साथ लागेल, तर तुम्ही पण माझे व्हिडिओ बघत जावा. आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा, कमेंट करत जा, तर त्याची मला खूपच मदत होणार आहे. आणि चला आता स्वयंपाकाला लागते आणि काय बनवलं ते तुम्हाला दाखवते.
चला तर आता स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाकामध्ये बघितलंच तुम्ही तर एकदम शॉर्टकट मेनू आहे, खूप काही बनवलेलं नाही आज खरं तर. शेवग्याची भाजी बनवली आहे, पातळ भाजी, चपाती, वरण भात आणि स्वीटमध्ये केलेली आहे शेवाळ्या थोडेसे, कारण की गोड पण खायची अजिबात इच्छा नाहीये. चला आधी नैवेद्य दाखवून घेते. तर बघा, आणि काय तळलेलं पण नाहीये. आता तुम्ही म्हणता ना एवढा सोपा मेनू होता <laughs> साधा, तर तळलेलं नाहीये कारण की घरात सगळ्यांना खोकला झालेला आहे, बरेच दिवस झालं, 15 दिवस झालं. तर म्हटलं की आपलं साधंच जेवण बनवावं, कारण की आधीच घसे सगळ्यांचे खराब आहेत, सर्दी खोकला खूप झालाय, वातावरण पण सारखं चेंज होतंय त्याच्यामुळे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ मार्गशीर्ष स्पेशल आणि पहिला मार्गशीर्ष गुरुवार. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट नक्की करा आणि भेटूया असेच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.